जय शिवराय. आज आमचा मित्र शुभम नाईक यांचा वाढदिवस आणि आमचे तालुक्याचे म्हणजे ज्यांनी गोरगरिबांची सेवा केली असे सूरज भाऊ वाजगे, आम्ही आज आमच्या मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलोय. तर शुभम भाऊ यांना सगळ्यात पहिल्यांदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे भाऊ पण आज या ठिकाणी भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले. तर मित्र कसा असावा म्हणजे आता काय म्हणतो आपण, ते काय भाषण वगैरे नाही, आपलं मित्रासारखं बोलू आपण. तर मित्रांनी खरंच भरपूर मित्र परिवार कमावला, जो आपला परिवार मित्र परिवार आहे, त्यांनी नावच ठेवलेलं हॉटेलचं परिवार. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल पुण्यात असेल किंवा महाराष्ट्रभर आज परिवार मिसळ कडीवडा ह्याच्या माध्यमातून आज भाऊंनी खरंच मोठं काम केले. आणि आज त्यांचा वाढदिवस, वाढदिवस कसा असावा तर आपल्या मित्रांसोबत असावा आणि अजून मोठ्या जल्लोषात आज वाढदिवस साजरा होणार आहे. तर आज आम्ही एक मित्र म्हणून आज भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो. तर आमच्याबरोबर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही दोघं एकाच वयाचे आहेत, पण आमच्यामध्ये एक वयाने मोठा असणारा माणूस म्हणजे सूरज भाऊ वाजगे, जे प्रामाणिकपणे हिंदू धर्माचं काम म्हणजे कंटिन्यू त्यांच्या गळ्यात आपल्या हिंदू धर्माची शाल असती. आणि या ठिकाणी म्हणजे धर्म कसा जपावा, हे बघा, हे दोघंही मित्र आहेत, जात धर्म करून चालत नाही. ज्या ठिकाणी आपण सगळे समाजात वावरतोय तर आपण चांगलं राहिलं पाहिजे, हेच ह्या ठिकाणी जिवंत उदाहरण आहे. जीवलग मित्र बरं का, सूरज भाऊ असतील, मी पहिले ओळख करून देतोय, हे सूरज भाऊ वाजगे आणि त्यांचा हा तौसिफ भाऊ मित्र.
तौसिफ भाई
तर आज शुभम भाऊच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही या ठिकाणी जमलोय. अजून वाढदिवस थोडा मोठा होणार आहे, अजून मित्र परिवार येतोय, जमा होतोय, पण सूरज भाऊ कारण का राजकारणात असल्यामुळं काय होतं, प्रत्येक ठिकाणी त्यांना जावं लागतं. काय होतं, कोणच्या घरी नाही गेलं तर त्यांना राग येतो. आता सूरज भाऊ तिकडे गेले, आमच्याकडे आले नाही, तर पाच मिनिटं का होईना वेळ त्यांनी दिला, हा महत्वाचा असतो आणि तो त्यांनी आमच्या शुभम भाऊसाठी दिला. तर शुभम भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सूरज भाऊही दोन शब्द बोलतील आणि भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील.
हेलिकॉप्टर जाऊ दे.
नाही जाऊ ते त्याच्यात नाही आवाज.
नमस्ते सर्वांना, जय शिवराय. या ठिकाणी आमचा अत्यंत जवळचा सहकारी सहकारी मित्र, आमचा एक लहान भावासारखा शुभम भाऊ नाईक, त्याच्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित आमचे सहकारी मित्र तौसिफ भाई, आमचे दाजी, त्याचप्रमाणे माझा सहकारी मित्र जुन्नर तालुक्यातील एक मोठी समाजसेवा त्या ठिकाणी करणारा Akshay Borhade व सगळा मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर अजून वाढदिवसाला एक तासाचा अजून वेळ आहे, अवधी. मला वाटतं अजून एक तासाने तौसिफ भाई इथे जागा पुरायची नाही, एवढे मित्रपरिवार शुभमला या ठिकाणी भेटण्यासाठी येतील. कारण या माणसाने आयुष्यात एखादी गोष्ट कमी कमवली असेल, पण त्यांनी मित्रपरिवार फार मोठा जोपासला. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की शुभमचा मित्रपरिवार किती मोठा आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी ज्या ज्यावेळेस कार्यक्रमासाठी जातो, तालुक्यात दाजी फिरतो, तालुक्याच्या बाहेर फिरतो, त्यावेळेस शुभमची नक्कीच त्या ठिकाणी ओळख त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आम्हाला बरेच बरेच जण तरुणाईचे त्या ठिकाणी तरुणाई ज्यावेळेस भेटते त्यावेळेस शुभमचा आवर्जून त्या ठिकाणी नामोल्लेख करतात. आणि मला वाटतं त्यांचे वडील संदीप शेठ नाईक यांचा जो या ठिकाणी जी समाजसेवेची जी परंपरा आहे नक्की शुभमने त्या ठिकाणी जोपासली. हॉटेल परिवाराची जी गुणवत्ता आहे, जी क्वालिटी आहे, मला वाटतं शुभम त्यांच्या कुटुंबासाठी हा फार लकी मुलगा असेल. शुभम झाल्यापासून त्या कुटुंबाची झालेली उन्नती ही आम्ही जवळून पाहिली. नाईक परिवाराचा संघर्ष पाहिलाय, कष्ट पाहिलाय, संदीप शेठचे कष्ट पाहिलेत, शुभमचा आम्ही त्या ठिकाणी त्याचा संघर्ष पाहिलाय. आणि फार कमी वयात ह्या मुलांनी फार मोठं त्या ठिकाणी प्रसिद्धी मिळवली, चांगला मित्रपरिवार जोपासलाय. आणि एका परिवार हॉटेलचे आज नऊ नऊ परिवार हॉटेल आपल्या जिल्ह्यामध्ये झाले. पुण्यापासून अनेक ठिकाणी त्यांच्या ब्रँच झाल्यात. मला वाटतं एखाद्या मराठी माणसाने ज्यावेळेस व्यवसायामध्ये येतो, आज हॉटेल व्यवसायात फक्त आपण म्हणायचे एक काळ असा होता की शेट्टी शेट्टी लोकच हा हॉटेल व्यवसाय करू शकतात, परंतु मराठी माणूस पण त्या ठिकाणी हॉटेल व्यवसाय करू शकतो आणि तो यशस्वी करून दाखवतो. हे शुभम आणि सगळ्या नाईक परिवाराचं त्या ठिकाणी कौतुक करायला लागेल. शुभम आमच्या प्रत्येक मित्र परिवाराच्या सुखदुःखात आहे, अडी अडचणीत आहे, वेळ प्रसंगी साथ देणारा मित्र कसा असावा. मग अशी अक्षयने सांगितलं, मित्र असावा वनव्यासारखं काहीतरी आहे ना गाणं, हा वनव्यातला मित्र आहे.
हा हा
हा काय वनव्यातला मित्र म्हणजे हा ज्यावेळेस एखाद्या मित्राला त्या ठिकाणी एखादा प्रसंग येतो त्यावेळेस धावून येणारा खरा मित्र आहे. अनेक मित्र आपण पाहतो, परंतु शुभमचा फार मोठा मित्र परिवार जुन्नर तालुक्यात त्यांनी जमवलाय. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देत असताना आपले लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे या दोन्ही लोकप्रतिनिधींच्या वतीने, खासदार आणि आमदार साहेबांच्या वतीने लाडक्या शुभमला सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने मनापासूनच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटी जावो, निरोगीमय जावो, हीच आई मुक्ताचरणी प्रार्थना करतो. आणि भविष्यात जर दाजी शुभमने कधी राजकारणात जर उडी घेतली, त्याच्या मागे सगळ्यात पहिला धावणारा मित्र मी असेल, त्याने कधी पण हक्काने आवाज द्यावा, हेच मी या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद.